गेलं शेतकऱ्याला ते काही काढता येईल.
क्लोजअप ले बोल रहे हो वो बाद में लेने.
पावसाने पूर्ण शंभर टक्के नुकसान केलेलं आहे. आज शेतकऱ्याचा खर्च आहे तो सुद्धा निघत नाही. आज मी तुम्हाला ताई साहेब तुम्हाला विनंती करतो, कमीत कमी आम्हाला एकरी पन्नास हजार इतकी शासकीय मदत भेटली पाहिजे. एकरी तर तुम्ही द्याच, पण एकरी पन्नास हजार द्यायला पाहिजे. आज तुम्हाला सांगतो, आमच्या सिताण्या गावात परिस्थिती आत्महत्या झालेली आहे. आज आज आत्महत्या झालेली आहे आमच्या सिताण्यात.
प्रदेश काँग्रेसने आपले अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेबांनी एक समिती स्थापन केलेली आहे. सर्व उत्तर महाराष्ट्राची जी कमिटी आहे त्या पाहणी कमिटीच्या माध्यमातून आम्ही अतिवृष्टीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे तर त्याचा आम्ही पाहणी दौरा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. धुळे ग्रामीणमध्ये हे जे आता कपाशी आहे, ज्वारी आहे, मका आहे, तर संपूर्ण शेतांमध्ये पाणी आहे. अशा शंभर टक्के या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. ज्यांचे ज्यांचे नुकसान या ठिकाणी झालेले आहे त्यांना महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून निश्चितपणे शंभर टक्के त्यांचं नुकसान भरपाई मिळायला पाहिजे. पन्नास हजार प्रति हेक्टर अनुदान मिळायला पाहिजे. या दौऱ्याच्या माध्यमातून राज्यपाल महोदयांना त्या ठिकाणी आम्ही निवेदन देणार आहोत आणि ह्या लोकांचं शंभर टक्के कर्जमाफी यांना मिळाली तर पाहिजेच, परंतु जे नुकसान या ठिकाणी झालेलं आहे ते नुकसान भरपाई देखील मिळाल्या मिळायला पाहिजे.